एकोणीस वर्षे उलटली तरीही जमीन मिळाली नाही, जमीन द्या नाहीतर अधिकार सोडा. केरूर ते चिकोडी भव्य पादयात्रा. जमीन द्या नाहीतर अधिकार सोडा या घोषणेसह कर्नाटक भीमरक्षक संघटना व भीम गर्जना युवराज बाण संघटनेतर्फे केरूर येथून उपविभागीय कार्यालय चिकोडीपर्यंत उद्या दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी भव्य पादयात्रा आयोजित करण्यात आली आहे. कर्नाटक सरकारने ग्रामीण भागातील भूमिहीन शेतमजुरांचं जीवनमान उंचवण्यासाठी 2005-6मध्ये आमचं जमीन आमचं मळा म्हणजे आमची जमीन आमचा बाग ही योजना सुरू केली होती. मात्र या योजनेची अंमलबजावणी निष्प्रभ ठरली आहे. आजही अनेक लाभार्थ्यांना जमीन मिळालेली नाही. यावर कर्नाटक भीमरक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष ईश्वर गुडज यांनी नाराजी व्यक्त केली. या योजनेचा उद्देश भूमिहीन शेतमजुरांना सामाजिक व आर्थिक प्रगती साधता यावी, तसेच निरोगी वातावरणात जगण्याची संधी मिळावी हा होता. त्यासाठी ग्रामपंचायत क्षेत्रात 23 एकर जमीन खरेदी करण्यात आली. प्रत्येक लाभार्थ्यास 5 गुंठे जमीन वाटप करण्याचा निर्णय घेऊन मोजणी देखील करण्यात आली. परंतु तब्बल 19 वर्ष उलटली तरीही प्रत्यक्ष जमीन मिळालेली नाही, अशी तक्रार पुढे येत आहे. सरकारने या लाभार्थ्यांसाठी विहीर खोदून देण्याचेही आश्वासन दिले होते, जेणेकरून भाजीपाला व इतर पिके घेऊन त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. मात्र हक्कपत्र मिळूनही जमीन न मिळाल्याने शेतमजूर नाराज आहेत. याबाबत आज प्रवासी निवास येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी संघटनेने जाहीर केले की आम्ही उद्या केरूर ते चिकोडीपर्यंत पादयात्रा करणार आहोत. तहसीलदारांना जमीन वाटपाबाबत निवेदन देण्यात येईल. जोपर्यंत बेळगाव जिल्हा प्रशासन जमीन देत नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन थांबणार नाही. यावेळी संघटनेचे मायाप्पा गांजेगोळ, कृष्णा केंचन्नवर, मुदलिंग गोरबाळ, भीमगर्जना संघटनेचे राज्याध्यक्ष युवराज कांबळे तसेच इतर शेतकरी नेते उपस्थित होते.
ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ನಮ್ಮ.